मी अरूण खरमाटे, लोकनियुक्त सरपंच, वंजारवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. खरं तर प्रॉपर्टी कार्ड याचं महत्त्व गेली 30 वर्ष मी पाहतो आहे. गावगाड्यामध्ये असणारी भांडणं ही गावठाण हद्दीतली पाहिल्यानंतर पिढ्यानपिढ्या त्याच्या हातामध्ये जो आडचा उतार होता त्याच्या हातामध्ये आज प्रॉपर्टी कार्ड आल्यामुळं त्याची वाढलेली गावातली पत, बँकेदरबारी वाढलेली पत आणि त्याच्या जीवनामध्ये तो एका तुकड्याचा मालक आहे, हे आज खरं तर स्वामित्व योजनेमुळं शक्य झालं. आणि गावगाड्यामधली 50% भांडणं, 50% संघर्ष आणि त्याच्या जागेचे असणारे वाद हे या ठिकाणी संपुष्टात आलेले आहेत. त्यामुळे ही योजना ही लोकांच्यासाठी लोकाभिमुख होईल आणि या योजनेतून अनेक कुटुंब गुवण्या गुवंजना गावगाड्यामध्ये राहतील. अशा पद्धतीची एक अतिशय चांगली योजना की त्याला प्रॉपर्टीचं मालक बनवलं, त्याला पतवान बनवलं, त्याला समाजामध्ये एक दर्जा दिला, अशा पद्धतीची एक चांगली योजना या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्ह्यामध्ये झाली, त्याचा आनंद आहे.